नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. राज्यात पुढील 24 तासात जबरदस्त पावसाची शक्यता आहे.
हॅलो.
आपण सविस्तर आढावा घेणार आहोत राज्यात 24 तासात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया.
नाशिक जिल्ह्यामध्ये 2 दिवसामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील. तसे इगतपुरीच्या भागामध्ये बी 2 दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तसे पुणे जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये. सातारा जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. बऱ्याचशा भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. सांगली जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बी 2 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. येत्या 2 दिवसात काही भागामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये. रत्नागिरीच्या भागामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये बी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. रायगड जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. तसे मुंबईच्या भागामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नवी मुंबई या ठिकाणी बी 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे ठाणे जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला ठाणे जिल्ह्यामध्ये येत्या 2 दिवसामध्ये. पालघर जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. पालघर जिल्ह्यामध्ये येत्या 2 दिवसामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. नागपूर जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये. तसे भंडारा जिल्ह्यामध्ये बी 2 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. पावसाचा जोर कमी झालेला बघायला मिळेल तुम्हाला. तसे गोंदिया जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. गोंदिया जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे वर्धा जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये. यवतमाळ जिल्ह्यामध्ये बी 2 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला.
वर्धा जिल्ह्यामध्ये येत्या 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये. तसे अमरावतीच्या भागामध्ये बी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे अकोला जिल्ह्याच्या भागामध्ये बी 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. वाशिम जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये येत्या 2 दिवसामध्ये. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये येत्या 2 दिवसामध्ये. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये. धुळे जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला धुळे जिल्ह्यामध्ये. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत्या 2 दिवसामध्ये. तसे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे जालना जिल्ह्यामध्ये बी 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जालना जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये बी 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. सोलापूर जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सोलापूर जिल्ह्यामध्ये. नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला, पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. तसेही परभणी जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला परभणी जिल्ह्यामध्ये. हिंगोली जिल्ह्यामध्ये बी 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.